बापाच्या पोटाला मुलगा नालायक जन्माला आला तर त्या बापाला जाऊन कधी विचारा, मुलगा खराब जन्माला आला तर काय होत असते. मोजता येणार नाही एवढी प्रॉपर्टी. पण मुलगा खराब जन्माला आला, जाताना बापाला कपडा लावाय सुद्धा शिल्लक, शिक्का सुद्धा शिल्लक राहिला नाही. अशा तीन संपत्ती सांगितल्या.
बॅलेन्स पायाचा बॅलन्स बघ त्याचा.
ही आपली खरी श्रीमंती, शरीर संपत्ती म्हणजे ही आपली श्रीमंती. आणि अक्षय दादांची शरीर संपत्ती बघितलं की कळतं. पुनर्वित्तम पुनर्मित्रम पुनर्भार्यम पुनर्महे एत अक्षर पुनर्लभेन शरीर पुन्हा पुन्हा. ढगाड गेलेला माणूस माती आड गेलेलं शरीर पुन्हा पुन्हा मिळत नसतं.
मंचासमोर उभं राहिलेले खाली बसा. मंचासमोर युवराज, मंचासमोर उभं राहिलेले खाली बसा. मान्यवरांना कुस्त्या दिसत नाहीयेत.
दिसताय कुस्त्या दिसायला लागलेली सगळ्यांना.
बाबा टेबल
ऐ,
मंचासमोर कोणी उभे राहू नका.
आता व्हिडिओ काढायचा राव.
ए आंधळे, आंधळे,
तिकडे आहेत ना, दोन कोच आहेत ना,
चल, चप्पल दे.
ए ओंकार आंधळे, ते बाजूचे खाली बसव त्यांना, खुर्चीवर बस म्हणा.
ते आमच्या समोर नाही, टेबला समोर तुम्ही तिकडे बसा ना, तिकडे आम्हाला काय, आम टेबला समोर नका येऊ तुम्ही.
पैलवान अक्षयदादा कर्डिले यांच्या घरात पहिल्यापासून कुस्ती,
अरे मला व्हिडिओ काढायचा, व्हिडिओ काढायचा, माझा डोळा दुखतात.
त्यांच्या रक्तात कुस्ती, घरात कुस्ती.
रेड पॅसिव्ह
नुसतं दिसायला तब्येतीवर जाऊ नका. त्या कुस्तीनं वो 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 ही कुस्ती कुणाला किती मोठं करू शकते याचं जिवंत उदाहरण माजी मंत्री, विद्यमान आमदार, जिल्हा बँक अध्यक्ष मान्य श्री शिवाजीरावजी कर्डिले साहेब, याच लाल मातीतला एक मर्द पैलवान, लाल मातीची सेवा केली, लाल मातीवरती प्रेम, या लाल मातीवरती प्रेम केलं, सेवा केली की एखाद्या सर्वसामान्य माणसाला ही माती किती मोठं करू शकते याचं जिवंत उदाहरण त्यांच्या घरात पहिल्यापासून कुस्ती. अजून सुद्धा अक्षयदादांची तब्येत बघितली की कळतं. म्हणून तीन संपत्ती सांगितल्या, पुनर्वित्तम पुनर्मित्रम पुनर्भार्यम पुनर्मयी अक्षर पुनर्लभेना शरीर पुन्हा पुन्हा. ढगाड गेलेला माणूस आणि मात्याड गेलेलं शरीर पुन्हा पुन्हा मिळत नाही. कोट्यावधी रुपयांचा फ्लॅट घेतला राहिला, त्यात राहायला पण नाही, काय किंमत आहे त्या फ्लॅटला बसायला. कोट्यावधी रुपयांची गाडी घेतली, त्यात बसायला पण नाही, काय किंमत आहे त्या गाडीची. लाखो रुपयांचा घरात टीव्ही घेतला बघायला आणि बघणाऱ्याला डोळेच नाही, काय किंमत आहे त्या टीव्हीची. सगळ्यात मोठी संपत्ती कुठली? ती शरीर संपत्ती.
या घराण्यात पहिल्यापासून कुस्ती, म्हणून कुस्तीवरती असं प्रेम, असं सुंदर आयोजन नियोजन तोच माणूस करणं शक्य ज्याला कुस्ती कळते, पैलवानचं दर्द कळतं, पैलवानचं दुःख कळतं. म्हणून आज पैलवानांना बक्षीस, पैलवानांना इनाम आणि अशी सुंदर स्पर्धा आयोजन नियोजन केलं त्या स्पर्धेचं अवघ्या दोन दिवसामध्ये.
चालू कुस्तीचा गुणफलक लाल दोन निळा शून्य, लाल दोन निळा शून्य, लाल दोन निळा शून्य.
कुंडीचा प्रयत्न होता. वो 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 जरा दोघांसाठी टाळ्या झाल्या पाहिजे. टाळ्या करा की टाळ्या.
संपलेल्या कुस्तीमध्ये
यानंतर
टाळ्या करायला जीएसटी लागत नाही. पैलवानचं कौतुक, पैलवानचं टॉनिक आहे.
यानंतर
संपलेल्या कुस्तीमध्ये ए बाहेर चल भरत.
गादी.
निळी पट्टी परिधान केलेले तुषार सोनवणे प्रथम क्रमांक, तर भरत होळकर नगर द्वितीय क्रमांक.